नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मी जितेंद्र रामराय पाटील, मी मराठा फेसबुक पेजचा मी ऍडमिन. आज आपल्यासमोर परत परत एकदा लाईव्ह आलेलो आहे. आजच्या लाईव्हचा विषय आपल्या मी मराठा ग्रूप संचलित जी आपली वधूवर विषयक वेबसाईट आहे www.meemarathavadhuvar.in या वेबसाईटला जो मराठा समाजातील इच्छुक वधूवरांनी एक विक्रमी प्रतिसाद दिला गेल्या 15 दिवसात, त्याविषयी आपल्याला सांगण्यासाठी मी आज आपल्यासमोर लाईव्ह आलेलो आहे. मित्रांनो, मी गेल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये ऑनलाईन आपल्याला येऊन सांगितलेलं आहे की आपलं मी मराठा ग्रुपचं काम आपण विविध माध्यमातून सामाजिक कार्य करत आहोत. सर्वात मुख्य कार्य हे आपलं वधूवर विषयक, कारण समाजातील जे इच्छुक वधूवर आहे किंवा त्यांचे जे पालक आहे यांना त्यांच्या सुयोग्य अशी वधू किंवा वर भेटण्यास बऱ्याच वेळा अडचणी येतात आणि त्या अडचणी थोड्या सोप्या व्हाव्या त्या सॉल्व्ह करण्यासाठी, त्यासाठी आपण आपले 2016 मध्ये व्हॉट्सअप ग्रुप सुरू केले होते विविध प्रकारचे, आणि त्याचप्रमाणे आपली वेबसाईट आपण मला वाटतं 2020-21 ला काहीतरी आपण ती वेबसाईट सुरू केली होती. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तर तसं बघायला गेलं तर खूप प्रतिसाद आहे. 2016 पासून व्हॉट्सअप ग्रुप आहे. मी दरवेळेस सांगतो ते विभागवारी, प्रोफेशन वाईज असे विविध प्रकारचे ग्रुप आहे. विभागवारी म्हटलं तर खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकण आणि मराठवाडा. प्रोफेशन वाईज म्हटलं तर इंजिनियर, डॉक्टर, फार्मसी, उच्च शिक्षण, उच्च शिक्षित ग्रुप असे विविध ग्रुप आहेत. त्याचप्रमाणे आपण विशेष म्हणजे घटस्फोटित जे आपले समाज बांधव आहे त्यांच्यासाठी सुद्धा आपला वधूवर ग्रुप, वधूवर व्हॉट्सअप ग्रुप आहे. त्याचप्रमाणे शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आपला वधूवर ग्रुप आहे. असे 100च्या वर आपले व्हॉट्सअप ग्रुप कार्यरत आहे आणि त्यात फक्त आणि फक्त बायोडाटा टाकले जातात. समाजाचे बांधव त्याची ती काळजी घेतात, ती इतर कुठल्याही पोस्ट टाकत नाही. 99% तिथे फक्त आणि फक्त बायोडाटा टाकले जातात. हे सर्वात महत्वाचं आहे. त्याचप्रमाणे आपण जी 2020-21 ला आपली वेबसाईट सुरू केली होती www.meemarathavadhuvar.in, या वेबसाईटला खूप सुंदर असा प्रतिसाद आपल्या समाज बांधवांकडून भेटला आहे. मित्रांनो, या वेबसाईटला आपलं रजिस्ट्रेशन हे पूर्णपणे फ्री आहे. हा, परंतु आपण जर एकदा रजिस्ट्रेशन फ्री केलं, आपल्याला जर ऑनलाईन प्रोफाईल सर्च करायचे असतील, म्हणजे आपल्याला दुसरे स्थळ शोधायचे असतील, तर त्यासाठी मात्र आपल्याला ऑनलाईन 500 रुपये भरावे लागतात. हे ऑप्शनल आहे, हे कंपल्शन नाही. आपल्याकडे पैसे नसतील, आपल्याला पैसे भरायचे नसतील तर आपण भरू नका. त्याच्याकडे पैसे तो भरेल आणि तो आपल्याला कॉन्टॅक्ट करेल. हे 500 ही अतिशय छोटीशी अमाऊंट आपण ठेवलेली आहे. त्यातनं आपल्या या वेबसाईटचा मेंटेनन्स आणि भविष्यात सुद्धा या 500 रुपयाच्या माध्यमातून जे जमा होतील त्यात सुद्धा काही आपण योजना सुरू करणार आहोत, पण ते वेळ जशी जशी वेळ येईल आपण ते जाहीर करणार आहोत. हे झालं आपल्या वेबसाईट विषयी. तर मित्रांनो, आपण गेले एक सव्वा वर्ष आपलं जे मी मराठा फेसबुक पेज आहे किंवा जे आपलं मी मराठा युट्यूब चॅनल आहे याचं थोडंसं लक्ष आपण हे आपलं मराठा आरक्षणाचं जे आंदोलन चालू होतं मनोज जरांगे पाटलांचं त्याच्यावर आपण केंद्रित केलं होतं. त्यामुळे थोडंसं या आपल्या वधूविषयक कार्याकडे दुर्लक्ष झालं होतं. तर गेल्या 15 दिवसापूर्वीच्या शनिवार रविवारी आपण हे कार्य परत एकदा जोरात सुरू केलेलं आहे. आणि जर तसं बघायला गेलं तर गेल्या 15 दिवसात जो आपल्या वेबसाईटला किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला विविध माध्यमातून विविध लोक, विविध समाज बांधव कॉन्टॅक्ट करत आहेत ग्रुपला जॉईन करण्यासाठी, आणि या वेबसाईटला जो प्रतिसाद भेटला तो प्रतिसाद जर मी आपल्याला सांगायला गेलो तर जवळपास म्हणजे काल आपण जेव्हा पोस्ट टाकली त्या पोस्टपर्यंत 3049 रजिस्ट्रेशन झालेलं होतं टोटल इच्छुक वधूवरांचं. त्यातील मला वाटतं 658 इच्छुक वधू होत्या. तर एक मिनिट, परंतु हे झालं कालचं. काल आपण ज्या पोस्ट टाकल्या होता, आपला जो आपला युट्यूबचा व्हिडिओ टाकला होता त्यानंतर ते रजिस्ट्रेशन वाढून आता 3049 वरून 3066 पर्यंत पोहोचले. म्हणजे कालच्या दिवसभरात, काल संध्याकाळपासून आजपर्यंत 3066 म्हणजे जवळपास 17 इच्छुक वधूवरांनी याच्यात नोंदणी केलेली आहे. त्यातील 2403, 2403 एवढे इच्छुक वर आहेत, तर 662 एवढ्या इच्छुक वधू आहेत. आणि आपल्या ह्या वेबसाईटला आतापर्यंत म्हणजे जेव्हापासून आपण वेबसाईट सुरू केली तेव्हापासून आतापर्यंत जवळपास 74,852 आपल्या समाज बांधवांनी आपल्या वेबसाईटला भेट दिली आहे. मित्रांनो, आपल्या मी मराठा हे जे हक्काचं आपलं युट्यूब चॅनल आहे, हक्काचं फेसबुक पेज आहे, हक्काची वेबसाईट आहे, याला अतिशय प्रचंड असा प्रतिसाद आपल्या बांधवांनी दिलेला आहे. म्हणजे जवळपास जर बघायला गेलं तर जवळपास 142 आणि हे 7 159 इच्छुक वधूवरांनी यात आपली नोंदणी गेल्या 15 दिवसात केलेली आहे. आणि मित्रांनो, नोंदणी पूर्णपणे फ्री आहे. आता बऱ्याच वेळा आपले समाज बांधव ऑब्जेक्शन घेतात की 500 रुपये ऑनलाईन मागतात. तर मित्रांनो, मी प्रत्येक वेळेस सांगतो की ते 500 रुपये कंपल्सरी नाही. मग तुम्ही म्हणणार मग काय फायदा? तर ठीक आहे, आपण 500 रुपये भरू नका, आपण आपलं नाव नोंदणी करून घ्या फ्रीमध्ये. ज्याला या वेबसाईटवर विश्वास असेल तो 500 रुपये भरेल आणि तो प्रोफाईल सर्च करेल आणि त्याला जर तुमचं प्रोफाईल आवडलं तर तो तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल. पण हे कोणालाच कंपल्सरी नाही. फक्त एवढंच या माध्यमातून आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आपल्या समाजातील इच्छुक वधूवरांना किंवा त्यांच्या पालकांना जास्तीत जास्त स्थळं बघायला भेटावी, एवढाच या माध्यमाचा उद्देश आहे. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या समाज बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांच्या घरातील कोणी इच्छुक वधूवर असतील, त्यांच्या मित्रमंडळी नातेवाईकांमध्ये कोणी इच्छुक वधूवर असतील मराठा समाजातील, त्यांना नक्कीच याचा फायदा होईल आणि त्यांना त्यांचं जी शोध मोहीम आहे इच्छुक वधूवराची, ती करण्यासाठी थोडीशी आपल्या या मी मराठा ग्रुपच्या माध्यमातून मदत होईल. याचप्रमाणे विविध प्रकारचे उपक्रम आपण आपल्या या माध्यमातून सुरू करणार आहोत. पूर्वी सुरू पण केले होते. आपण आपल्या मी मराठा फेसबुक पेजला भेट द्या, त्यातील कुठले पण व्हिडिओ बघा, त्याला पेजला फॉलो करा. आपलं मी मराठा युट्यूब चॅनल आहे, आपण गुगलवर किंवा युट्यूबला जाऊन मी मराठा टाईप करू शकता आणि आपल्या मी मराठा युट्यूब चॅनलचा कुठलाही व्हिडिओ बघा, त्यात खूप सारे महत्त्वाचे मनोज जरांगे पाटलांचे किंवा काही मार्गदर्शक व्हिडिओ आहेत आणि ते आपण अपलोड करत असतो. तर त्या ठिकाणी सुद्धा आपण ते व्हिडिओ बघून आपलं मी मराठा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ते शेअर करा. मित्रांनो, आपल्याला कोणाला माहीत असेल तर आपले इच्छुक समाजातील कोणी इच्छुक वधूवरांना या ग्रुपमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड व्हायचं असेल तर मी माझा आता नंबर आपल्याला देतोय. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9322039697. नंबर मी परत एकदा रिपीट करतो, 9322039697. मित्रांनो, मी सर्वांना विनंती करेल की आपण प्रत्येक वेळेस कॉल लावण्यापेक्षा व्हॉट्सअप मेसेज करा. व्हॉट्सअप मेसेज केल्यानंतर त्यात आपण आपल्या जर व्हॉट्सअप ग्रुपला ऍड व्हायचं असेल तर त्यात आपला जिल्हा लिहा, विभाग लिहा, प्रोफेशन लिहा आणि त्यानंतर थांबा. कारण फोन केल्यानंतर काय होतं की मला सेम माहिती रिपीट करावं लागते आणि आता हे खूप मोठ्या प्रमाणात हे काम वाढलेलं आहे. मी माझं उद्योग व्यवसाय सांभाळून मी हे करतोय समाजासाठी. त्यामुळे माझी विनंती राहील की आपण कॉल करण्यापेक्षा आपण व्हॉट्सअपवर मेसेज करा आणि जे काही व्हिडिओ आपण अपलोड करतो ते आपण व्हिडिओ जर पूर्णपणे बघितले तर आपल्याला या व्हिडिओद्वारे पूर्ण माहिती भेटेल. तर मित्रांनो, सध्या इतकेच. परत आपण लाईव्ह येणार आहोत विविध विविध कार्याविषयी. आपल्या वधूवर विषयकचे व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यात कशा पद्धतीने काळजी घेतली गेली पाहिजे, त्याचप्रमाणे इतर खूप सारे विषय आपण ते घेऊन येणार आहोत. त्यावेळेस नक्कीच आपण याला रिस्पॉन्स देणार ही मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ.